अपघातात गंभीर जखमी झालेल्या यशला उपचारासाठी आर्थिक मदत करा, कुटुंबाची माध्यमांकडे धाव. नमस्कार, आपण पाहत आहात Exclusive News 24. मी बालाजी जगतकर, न्यूज ब्युरो चीफ, बीड इथून थेट लाईव्ह. माझ्या यशला वाचवायचं आहे, त्याला घरी आणायचं आहे, अशी त्याच्या आई वडिलांची हृदय पिळवून टाकणारी हाक आजही कानावर पडते. यश हा रस्त्याचा अंदाज न आल्याने चालू असलेल्या बांधकामावर गाडीसह पडला. त्याच्या हानुटीमध्ये गज घुसला, त्यामध्ये तो गंभीर जखमी झाला असून उपचारादरम्यान त्याची अर्धी जीभ कापावी लागली. सध्या प्लास्टिक सर्जरी व इतर उपचार घेण्यासाठी हे मजुरी करणारं कुटुंब आता आर्थिक अडचणीत आलं आहे. उपचारासाठी मुंबई येथे जावं लागणार आहे. त्या ठिकाणी प्लास्टिक सर्जरीवर खर्च होत आहे. त्याला श्वासोश्वास घेण्यासाठी देखील खूप मोठी अडचण येत आहे. कुठंतरी ब्लॉकेज झालं आहे असं डॉक्टरांनी सांगितलं. त्यासाठी ऑपरेशन करावं लागेल. ऑपरेशनसाठी लागणारा खर्च ह्या मजूर कुटुंबाला परवडणार नाही किंवा त्यांची आर्थिक परिस्थिती नाही. त्यामुळे महाराष्ट्रातील दानदात्यांनी यशला वाचवण्यासाठी आपली घडेल तशी आर्थिक मदत त्यांच्या QR कोडवर व मोबाईलवर पाठवावी असे आवाहन त्याच्या कुटुंबियांनी केले आहे. घरी प्रचंड गरिबी असून सध्या त्यांनी होतं तेवढं यशच्या उपचारासाठी लावलं. आर्थिक परिस्थिती नाजूक आहे. इतरांच्या शेतामध्ये मोलमजुरी करून हे कुटुंब आपले उपजीविका भागवतं. यशला वाचवा, माझ्या यशला वाचवा, अशी हाक त्याची आई माध्यमांच्याद्वारे देत आहे. यामुळे महाराष्ट्रातील दानदात्यांनी समोर येऊन सढळ हाताने घडेल तेवढे दान द्यावे अशी अपेक्षा या कुटुंबातील सदस्यांनी व्यक्त केली आहे. त्यांच्या आर्थिक मदतीसाठी त्यांचा मोबाईल क्रमांक पुढीलप्रमाणे आहे: 8261816197. QR code देखील पाठवला आहे. दानदात्यांनी घडेल एवढे दान या मोबाईल क्रमांकावर, QR कोडवर पाठवावे अशी हाक माध्यमांच्या मार्फत त्यांनी आमच्याकडे केली आहे. याला आर्थिक मदत दिली तर त्याच्यावर व्यवस्थित उपचार होतील.